चितळे डेअरी बटरसह चवीचा उत्सव साजरा करा. रेसिपीज आणि गुणवत्तेची ओळख. अनेक पिढ्यांपासून चितळे बंधू आणि चितळे डेअरी हे उत्कृष्ट दर्जाची दुग्ध उत्पादने, स्वादिष्ट मिठाई आणि चविष्ट नमकीन यांच्यासाठी एक लाडके नाव बनले आहे. हा महाराष्ट्राचा अभिमान असलेला ब्रँड, जो जागतिक स्तरावर ओळखला जातो आणि क्रिकेटमधील दिग्गज सचिन तेंडुलकर यांनीही ज्याचे समर्थन केले आहे, तो सातत्याने सर्वोत्तम उत्पादने देतो. गेल्या काही वर्षांत चितळे डेअरीच्या बटर श्रेणीने अनेकांची मने आणि चवी जिंकली आहेत आणि ती लगेचच बेस्ट सेलर बनली आहे. याचे रहस्य काय? तडजोड न करणारी उत्कृष्ट गुणवत्ता आणि एक अद्वितीय चव, ज्यामुळे ते किरकोळ विक्रेते, रिटेलर्स, ग्राहक आणि H O R E C A hotel, restaurant and catering क्षेत्रासाठीही सर्वोत्तम पर्याय बनले आहे. चला, चितळे डेअरीच्या आनंददायक बटर श्रेणीवर एक नजर टाकूया, ज्यात त्यांच्या एम आर पी, कमाल किरकोळ किंमत, चाही समावेश आहे. नवीनतम उपलब्ध पॅकेजिंगवर आधारित चितळे पांढरे अनसाल्टेड बटर पाचशे ग्रॅम, बेकिंग आणि तुमच्या सर्व पाककृतींसाठी तुमचा सर्वोत्तम साथीदार, जो तुमच्या पदार्थांच्या नैसर्गिक चवीला अधिक उठाव देतो. त्याचे अनसाल्टेड स्वरूप तुमच्या पाककलेतील अचूक चवीसाठी योग्य आहे. एम आर पी तीनशे पाच रुपये शून्य पैसे. चितळे पिवळे अनसाल्टेड बटर, गाईच्या दुधापासून बनवलेले, पाचशे ग्रॅम, मलयार गाईच्या दुधाच्या लोण्याचा समृद्ध, पारंपरिक चवीचा अनुभव घ्या. त्याचा सोनेरी रंग आणि विशिष्ट चव कोणत्याही पदार्थाला एक खास स्पर्श देते. एम आर पी तीनशे पाच रुपये शून्य पैसे. चितळे डेअरी टेबल बटर शंभर ग्रॅम, ते मलयार, दुधाळ, बटरयुक्त, खारट जादुई बटर, जे रोजच्या जेवणाला अधिक स्वादिष्ट बनवते. एम आर पी सत्तावन्न रुपये शून्य पैसे. यासाठी योग्य पावभाजी, butter coffee, butter toast, butter bread, butter sandwich. Chitale dairy बटरचा आनंद घेण्यासाठी सोप्या रेसिपीज. येथे चितळे डेअरी बटरचा आनंद घेण्यासाठी काही सोप्या आणि स्वादिष्ट पद्धती दिल्या आहेत. एक. झटपट आणि स्वादिष्ट बटर टोस्ट. साहित्य: दोन ब्रेडचे स्लाइस, एक ते दोन चमचे चितळे डेअरी टेबल बटर शंभर ग्रॅम. कृती: ब्रेडचे स्लाइस तुम्हाला हवे तसे कुरकुरीत होईपर्यंत टोस्ट करा. टोस्ट अजून गरम असताना दोन्ही स्लाइसवर भरपूर प्रमाणात चितळे डेअरी टेबल बटर लावा. या सोप्या पण तृप्त करणाऱ्या बटरच्या चवीचा आनंद घ्या. दोन. चविष्ट बटर कॉफी. साहित्य: एक कप गरम केलेली कॉफी, एक चमचा चितळे पिवळे अनसाल्टेड बटर किंवा चितळे पांढरे अनसाल्टेड बटर, ऐच्छिक, अर्धा चमचा एम सी टी तेल किंवा नारळाचे तेल. कृती: गरम कॉफी ब्लेंडरमध्ये टाका. चितळे अनसाल्टेड बटर आणि एम सी टी नारळाचे तेल वापरत असल्यास त्यात घाला. कॉफी फेसदार आणि मलयार होईपर्यंत वीस ते तीस सेकंद जोरदारपणे ब्लेंड करा. ही ऊर्जा देणारी आणि चवदार कॉफी प्या आणि आनंद घ्या. तीन. मलयार बटर पावभाजी. सोपी पद्धत. साहित्य: पाव, buns, Chitale dairy table butter शंभर ग्रॅम, तयार केलेली भाजी, भाजीची करी. कृती: एक सपाट तवा किंवा पॅन गरम करा.
पाव आडवा कापून घ्या. पावच्या आतल्या बाजूला भरपूर चितळे डेअरी टेबल बटर लावा. पाव दोन्ही बाजूंनी सोनेरी तपकिरी आणि थोडे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्या. तुमच्या आवडत्या भाजीसोबत गरम गरम सर्व्ह करा आणि त्यावर आणखी एक चमचा चितळे डेअरी टेबल बटर घाला. या सोप्या रेसिपीत चितळे डेअरी बटरची अष्टपैलुत्व आणि चव दर्शवतात. तुम्ही अनसाल्टेड बटरसह जटिल केक बनवत असाल किंवा टेबल बटरसह तुमच्या रोजच्या जेवणाला चवीचा तडका देत असाल, चितळे डेअरी प्रत्येक घासात गुणवत्ता आणि चव सुनिश्चित करते. चितळे डेअरी बटर निवडा, परंपरेची आणि गुणवत्तेची चव ज्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता.
Demonstrating his commitment to making a positive impact. In